नाही, शेतीमध्ये करिअरचं असं काही ठरवलं नव्हतं. मला इंजिनिअरिंग व्हायचं होतं आणि मला पायलट व्हायचं होतं ॲक्च्युली. मग वडील काय बोलले की आपण एवढे पैसे इकडे लावायचे तर एक वर्ष तू शेती कर. मग आम्ही झेंडू लावले, कांदे लावले, त्यामध्ये पैसे खूप झाले. त्याच्यातच इंटरेस्ट वाटायला लागला. शेती करता करता डी हॉर्टिकल्चर डिग्री घेतली. शेती एवढी सोपी नाहीये. शेती करणं, शेतीत नॉलेज तेवढं अपडेटेड पाहिजे. पहिल्या वर्षी खूप सक्सेस झालो, त्यानंतर पाच वर्ष मला यश नाही मिळालं. जसं हाणून मारून आपण शाळेत पाठवलं, त्याला इंजिनियर केलं, नोकरीला लावलं, तसं शेतकरी नाही होऊ शकत. शेती व्यावसायिक दृष्टिकोनातूनच पाहिलं पाहिजे. लोक टोमॅटो लावू राहिले म्हणून आपण लावायचं, आपल्याकडे त्याचा पुढचा मार्केटचा अभ्यास जर नसेल तर त्याचा काही उपयोग नाही. शेती करत असताना वेगवेगळे प्रयोग पण तुम्ही केले पाहिजे. त्यांनी छोटे छोटे भाजीपाले पिकून स्वतः मार्केटमध्ये विकले तर ते एकरी पाच ते दहा लाख रुपये पण करू शकतात. जीवाणू खतांविषयी पण नॉलेज असलं पाहिजे. रील स्टार दाखवतात पेरू शंभर रुपये किलो, ऐंशी रुपये किलो. अरे पेरू पंचवीस रुपये विकतोय मार्केटमध्ये जाऊन बघा, तुम्ही शंभरचं कॅल्क्युलेशन नका करू.
नमस्कार मित्रांनो, आत्तापर्यंत कृषी संवादच्या अनेक भागांमध्ये आपण अनेक शेतीतज्ञांना आमंत्रित केलं, त्यांच्याकडनं अनेक मार्गदर्शनाच्या गोष्टी मिळवल्या, अनेक कृषी अधिकाऱ्यांना बोलवलं, त्यांच्याकडून वेगवेगळ्या विषयांवर मार्गदर्शन घेतलं. पण आजचा भाग हा खूप खास आहे आणि हा खास याच्यासाठी आहे की Krushi Sanwad ही ॲक्टिव्हिटीज मुळात शेतकऱ्यांसाठी सुरू झाली आहे आणि आज या भागामध्ये आपण एका शेतकऱ्यालाच बोलवलं आहे इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी. आणि अशा अनेक यशस्वी शेतकऱ्यांच्या यशोगाथा आपण कृषी संवादच्या पुढील अनेक भागांमध्ये ऐकणार आहोत. तुमच्याही आजूबाजूला असे काही यशस्वी शेतकरी असतील, शेतीमध्ये अभिनव प्रयोग करणारे लोक असतील तर आमच्याशी संपर्क करा. आपण त्यांनाही कृषी संवादच्या या भागामध्ये बोलवून त्यांचा अनुभव आणि त्यांनी केलेले विविध प्रयोग हे इतर अनेक शेतकऱ्यांसमोर ठेवून शेतीमध्ये येऊ इच्छिणाऱ्या आणि आत्ता शेती करणाऱ्या अनेक युवकांना प्रेरणा मिळतील अशा अनेक यशोगाथा आपण कृषी संवादच्या माध्यमातून त्यांच्यापुढे आणणार आहोत. तर आजच्या भागामध्ये आपण आमंत्रित केलं आहे संगमनेर तालुक्यातील निमज येथील एक यशस्वी शेतकरी अरविंदजी कासार सर यांना. सर नमस्कार.
नमस्ते.
साधारण शेतकऱ्याचा मुलगा म्हटलं आणि एकदा उच्च शिक्षणासाठी बाहेर गेला म्हटलं की पुण्या मुंबईमध्ये नोकरी करायची आणि आयुष्यभर रिटायर होईपर्यंत तिथे राहायचं आणि मग रिटायर झाल्यावर गावी यायचं, असा एक साधारण कुठल्याही माणसाचा एक मानस असतो. पण जिल्ह्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण उच्च शिक्षणासाठी गेल्यानंतर तिथून तुम्ही यू टर्न घेऊन परत शेतीत आलात आणि आता गेली चोवीस वर्ष तुम्ही खूप यशस्वीपणे शेती करताय. तर हा सगळा प्रवास कसा झाला? म्हणजे ॲक्सिडेंटली ह्या सगळ्या गोष्टी घडल्या की हे ठरवलेलं होतं की आपल्याला शेतीमध्येच करिअर करायचं आहे, हे आपल्या प्रेक्षकांना ऐकून घ्यायचं आहे.
नाही, शेतीमध्ये करिअरचं असं काही ठरवलं नव्हतं. मला इंजिनिअरिंग व्हायचं होतं आणि मला पायलट व्हायचं होतं ॲक्च्युली.
<laughs>
मेकॅनिकल इंजिनिअरिंग करून पुढे एरोनॉ एरोनॉटिकलमध्ये जाऊन पायलट व्हायचं. त्यावेळेस पण एवढी माहिती नव्हती आपण कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. दहावीला चांगले मार्क पडले, नंतर अकरावीला ॲडमिशन घेतलं. अकरावीला ॲडमिशन घेतल्यानंतर आमच्या मित्रमित्रांचं ठरलं की डिप्लोमा करू आपण, डिप्लोमा केल्यानंतर लवकर नोकरी लागते. मग थोडंसं आपण त्या दृष्टीनं विचार केला, आपण चला म्हटलं थोडंसं एवढे डिग्रीला एवढा वेळ घालवायचा, तर डिप्लोमा करून त्याच्यानंतर काही कोर्स करून आपण होऊ शकतो, ह्या पद्ध चांगला जॉब मिळू शकतो किंवा बा पायलटचं आपल्याला शक्य होत असेल तर आपण त्या पद्धतीने पण पावले टाकू शकतो. मग मी नगर पॉल न गव्हर्मेंट पॉलिटेक्निक नगर इथे माझा नंबर लागला. मग एक वर्ष केल्यानंतर, एक वर्ष पॉलिटेक्निकला होतो मी. एक वर्ष केल्यानंतर दुसऱ्या वर्षी तिथं राहायचं, हे सगळं ह्या खर्च आणि फी, कॉलेजची फी वगैरे हे थोडंसं जड जायला लागलं. म्हणजे आमची शेती थोडीशी त्यावेळेस आम्ही परिस्थिती एवढी मजबूत नव्हती. मग वडील काय बोलले की आपण एवढे पैसे इकडे लावायचे तर एक वर्ष तू शेती कर, शेतीत मला मदत कर आणि आपण एक एक वर्षानंतर तुझं पुन्हा एक वर्ष गॅप घेऊन पुन्हा तू सेकंड इयरला ॲडमिशन घे. म्हटलं ठीक आहे. मग आम्ही झेंडू लावले, कांदे लावले, त्यामध्ये पैसे खूप झाले. मग मला त्याच्यातच इंटरेस्ट वाटायला लागला. मग मी म्हटलं आपण अजून याच्यातच मी शेतीच करिअर करतो. मग मी बाहेरून मालदडला हॉर्टिकल्चरला ॲडमिशन घेतलं. शेती करता करता डी हॉर्टिकल्चर डिग्री घेतली आणि शेतीतच रमलो.
सर, म्हणजे घरच्या परिस्थितीमुळे लवकर नोकरी मिळावी म्हणून तुम्ही अकरावी सोडून पॉलिटेक्निकला ॲडमिशन घेतली आणि ते सोडून तुम्ही पुन्हा शेतीमध्ये आलात. पहिल्या वर्षी जास्त पैसे मिळाले म्हणून शेती कंटिन्यू केली. तर हाच मला मुद्दा आपल्या सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने विचारायचा की अनेक आता हे व्हिडिओ पाहणारे युवक असतील जे वेगवेगळ्या शहरांमध्ये शेती करतायत, ज्यांचं मूळ आईवडील शेतकरी आहेत किंवा शेतकरी कुटुंब आहे आणि शेतकरी कुटुंबातल्या अनेक युवकांची इच्छा असेल की आता लवकर कमवायसाठी नोकरी करायची, पण नोकरी एवढाच पैसा किंवा कदाचित नोकरीपेक्षा जास्त पैसा शेतीमध्ये मिळवता येतो हे तुम्ही तुमच्या उदाहरणातून दाखवून दिलंय. तर ह्या नोकरी करू इच्छिणाऱ्या आणि नोकरी करणाऱ्या मुलांना तुम्ही शेतीविषयी काय सांगा?
नाही, तुमची नोकरी जर चांगली असेल तर तुम्ही शेतीत नका येऊ. शेती एवढी सोपी नाही आहे. शेती करणं, शेतीत नॉलेज तेवढं अपडेटेड पाहिजे. शेती क्षेत्रातलं नॉलेज असेल तर तुम्ही शेतीत अवश्य या. पण शेती आले तुम्ही आणि सक्सेस झाले असं होत नाही. याला खूप म्हणजे शेतीमध्ये एक नियम धरावा लागतो, श्रद्धा आणि सबुरी. या नियमावरती जर शेती केली तरच त्याला परवडते. कधी कधी मी आता माझं उदाहरण सांगतो, मी पहिल्या वर्षी खूप सक्सेस झालो, त्यानंतर पाच वर्ष मला यश नाही मिळालं. म्हणजे असं काही नाही का तुम्ही आले सक्सेस झाले आणि कंटिन्यू सक्सेसच होत राहिले, असं होत नाही. त्यामुळे शेतीचा येण्या अगोदर जर तुमचं जॉब वगैरे व्यवस्थित असेल तर तुम्ही जॉब करा, नसेल जॉब व्यवस्थित तर शेती पण पूर्णपणे नॉलेज घेऊन केली पाहिजे.
बऱ्याचदा असं होतं ना की एखाद्या कंपनीमध्ये किंवा एखाद्या डिपार्टमेंटला नोकरी लागली की माणूस निर्धास्त होतो की आता चला नोकरी लागली, आता आयुष्यभर काही टेन्शन नाही, रिलॅक्स, आता रिलॅक्स लाईफ झालं.
हं, हं.
असं शेतीमध्ये होत नाही किंवा कुठल्या व्यवसायात होत नाही. तर नेहमी अपडेट होत राहायला लागतं. जसं तुम्ही आत्ता सांगितलं की इतका सोपा नव्हता हा सगळा प्रवास.
हो.
तर ह्या प्रवासामध्ये असं कधी वाटलं का चोवीस वर्षामध्ये की आपला निर्णय चुकला, आपण नोकरीच करायला पाहिजे होती किंवा उगाच शेतीमध्ये आलो?
शहरात गेलं की असं वाटतं अ, आपण नोकरीच करायला पाहिजे होती. परंतु त्यांच्याबरोबर एक आठ दिवस राहिलं, त्यांचं जीवन बघितलं, त्यांचं त्या स्ट्रगल बघितला, तर असं वाटतं आपण खूप सुखी आहे. शहरामधलं जीवन जीवनापेक्षा आपलं जीवन खूप सुखी आहे. आज आपल्याला अडचणी फार आहेत, पण आपण फ्रेश म्हणजे शारीरिक स- अ, सौख्य वगैरे आपल्याला खूप मिळतं इकडे.
म्हणजे असं म्हणता येईल का की जसं नोकरीची क्रेज आहे म्हणून नोकरी लोकं करतायत, तसंच एखाद्या यशस्वी शेतकऱ्याचं उदाहरण बघून आहे ती नोकरी सोडून येण्यापेक्षा ज्याला खरंच शेतीची आवड आहे आणि ज्याला ह्या शेतीच्या वातावरणात रमता येतं आणि यशस्वी शेती करता येईल किंवा शेतीसाठी वेगवेगळे प्रयोग करण्याची ज्यांची तयारी आहे, अशा लोकांनीच शेतीमध्ये यायला हवं.
शेती आवड, शेतीमध्ये शेती करिअर करण्याच्या करायचं असेल तर शेतीची खूप आवड पाहिजे. पूर्ण आतून तुला वाटलं, त्यांना वाटलं पाहिजे की शेती करायची आहे. मग त्यावेळेस त्या शेतीतल्या अडचणी सहन होतात. जर तुम्ही हाणून मारून शेतकरी होऊ शकत नाही. जसं हाणून मारून आपण शाळेत पाठवलं, त्याला इंजिनियर केलं, नोकरीला लावलं, तसं शेतकरी नाही होऊ शकत.
म्हणजे तुम्ही नोकरी करा किंवा शेती करा, कुठलीही गोष्ट बळजबरीने होणार नाही. ज्याच्यात तुम्हाला इंटरेस्ट आहे, ज्या गोष्टींना सामोरं जायची तुमची तयारी आहे आणि तिथे तुम्हाला ते आवडणार आहे, अशा गोष्टीमध्ये तुम्ही राहायला पाहिजे, असं तुम्ही आजच्या तरुणांना सांगाल.
बळजबरीने. हं. हो, शेती करायची असेल पण तुम्ही अं, दहा, पंधरा, वीस हजार, पंचवीस हजार, पन्नास हजारापर्यंत असेल तरी पुण्यात राहू नका, तुम्ही शेती करा. जर तुमची घरची शेती असेल, चांगल्या पद्धतीचं पाणी असेल, वातावरण असेल, अ, तर तुम्ही शेती केली पाहिजे.
सर, मला वाटतं मागच्या दहा बारा वर्षापासून मी तुम्हाला ओळखतोय आणि दोन तीन वर्षापूर्वी तुम्ही सफरचंद लावले होते. म्हणजे आपण असं म्हणतो की सफरचंद बघायचे असतील तर काश्मीरला जायला लागेल आणि ते काश्मीरचे सफरचंद तुम्ही संगमनेर तालुक्यात निमजसारख्या ठिकाणी त्याची शेती केली होती.
हं.
तर एवढं धाडस शेतीमध्ये करताना काही हिशोब असतो का की लॉस झाला तर काय होईल, की फक्त धाडस करायचं म्हणून आपण करतो, आणि तो किती व्यावहारिक निर्णय होता?
नाही, माझी शेती खूप आहे. माझी शेती पंधरा एकर शेती आहे आणि माझी नर्सरी पण आहे. आणि अ, <clears throat> मी आता शेतीत माझे ज- जसं शेती सुरू केली तसे वेगवेगळे प्रयोग करत गेलो. आणि आज मला आ- माझी परिस्थिती अशी आहे की मी एखादा नवीन प्रयोग केला, त्यामध्ये सक्सेस होण्याचे चान्स दोन टक्के जरी असेल ना तरी मी तो करतो. म्हणजे मला सफरचंद येईल ही शंभर टक्के खात्री, दोन टक्के पण खात्री नव्हती, पण करून बघायचं, होऊ शकतं, होऊ शकतं. जसं ॲव्होकॅडो पण आता सक्सेस आहे, खजूर पण महाराष्ट्रात सक्सेस आहे. राजस्थानमध्ये मी ॲपल पाहिलं होतं, त्या टेम्परेचरला ॲपल सक्सेस तर आपल्याकडं होऊ शकतं, म्हणून मी ते केलं होतं.
आता जसं एक सध्या आंतरप्रिनियर होण्याचं प्रत्येकाचं स्वप्न असतं की आंतरप्रिनियर व्हायचं आहे आणि आंतरप्रिनियर होण्याचा प्रवास खूप अवघड असतो. म्हणजे कुठल्याही पठडीची वाट सोडून काहीतरी वेगळा अभिनव प्रयोग की ज्याच्यामध्ये खरंच यशस्वी होण्याचे चान्सेस खूप कमी असतात, अशा गोष्टी करत माणूस आंतरप्रिनियर होऊ शकतो. तर शेतीमध्ये तुम्ही आता आंतरप्रिनियर झालात असं म्हणता येईल का?
शेती हा व्यवसायच आहे सर. शेतकी शेती हा खूप मोठा व्यवसाय आहे. याच्यामध्ये खूप स्ट्रगल आहे, खूप खूप नॉलेज अपडेटेड पाहिजे तर तुम्ही शेती सक्सेस करू शकता. शेती व्यावसायिक दृष्टिकोनातूनच पाहिलं पाहिजे. या लेबरला कॉस्ट, याचा तुमचा मालाचं घेण्या माल घेण्या अगोदर तुमच्याकडं पूर्ण डाटा पाहिजे की याला खर्च किती होईल, लेबर कॉस्ट किती लागेल, मिनिमम रेटला हे परवडेल का, तर तुम्ही तो अभ्यास ठेवूनच शेती केली पाहिजे. त्या म्हणजे व्यावसायिक दृष्टिकोनातूनच बघलं पाहिजे. लोक टॉमॅटो लावू राहिले म्हणून आपण लावायचं, लोक कांदे लावू राहिले म्हणून आपण लावायचं. आपल्याकडं त्याचा पुढचा मार्केटचा अभ्यास जर नसेल तर त्याचा काही उपयोग नाही.
म्हणजे तुमच्याकडे किती शेती असल्यानंतर तुम्ही शेती हा पूर्ण व्यवसाय करायला पाहिजे, किंवा तुमची जी शेती बागायती आहे की जिरायती आहे, किंवा तुमच्या शेतकरी तुमच्या परिवारामध्ये किती लोक तुम्हाला शेतीमध्ये मदत करू शकतात, किंवा दहा एकर शेती असेल तर त्यातल्या किती भागामध्ये आपण काहीतरी अभिनव प्रयोग करा आणि उरलेली शेती ही एक सेफ साईड म्हणून ठेवावी, असे वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही आता पुढच्या प्रवासात आपण त्याच्यावर सगळ्यांवर चर्चा करू आणि आपल्या प्रेक्षकांना ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतीलच. पण एक थोडक्यात जर आपल्याला सांगायचं ठरलं तर शेती करताना सुद्धा जसं आपण व्यवसायाचा विचार करतो की रॉ मटेरियल कितीला येईल, प्रोसेसिंगला किती खर्च येईल, मजुरांचा खर्च किती जाईल, पगार किती जातील आणि एवढं करून आपण कितीला ते विकणार आहे प्रॉडक्ट मार्केटमध्ये, असा सगळा आपण अभ्यास करतो. तसंच शेतकऱ्याने सुद्धा कुठलंही शेतीत पीक घेताना त्या शेतीची काय माती परीक्षण असेल, पाणी परीक्षण असेल, याच्याबरोबरच त्याला खर्च किती येणार आहे, किती औषधं लागतील, किती फवारे लागतील आणि याला मिनिमम मार्केटमध्ये काय रेट मिळू शकतो आणि मग याच्यात खरंच प्रॉफिट राहणार आहे याचा विचार करायला पाहिजे, असं तुम्हाला म्हणायचं.
हो, शंभर टक्के. हा जर अभ्यास तुमच्याकडं असेल तरच तुम्ही शेती यशस्वीरित्या करू शकता.